खरं तर या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनतेचा तीव्र संताप आहे. कणकवलीकर जनता या सगळ्या कारभाराला त्रस्त आहे आणि म्हणून या सगळ्या जनतेचा एक जो आवाज आहे, हा आवाज या निमित्तानं त्या ठिकाणी आम्ही निर्माण केलेला आहे आणि घरोघरी जाऊन हा जो काही विचार आहे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये, हा विचार घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पोहोचवण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. येणाऱ्या 2 तारीखला या शहराचं मतदान आहे आणि 3 तारीखला निकाल आहे. ही फार मोठ्या मतधिक्यानं या ठिकाणी निवडून येईल, कारण तशा प्रकारचं वातावरण हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल करताना या शहरातील जनता मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होती आणि या जनतेनं त्या ठिकाणी कणकवलीकरांनी एक हा एल्गार, एक आवाज त्या ठिकाणी बुलंद असा आवाज त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची एक फार मोठी फौज या निमित्तानं आहे. शहर विकास आघाडी म्हणून सगळ्याच पक्षांना याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे एक चांगलं काम प्रत्येक विचारधारेला ते विश्वासात घेऊन, कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन एक चांगला निर्णय या ठिकाणी शहरवासियांनी केलेला आहे आणि त्यामुळे अपेक्षित जो निकाल आहे हा त्या ठिकाणी येईल आणि पुन्हा एकदा कणकवलीकरांच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी ही त्या ठिकाणी आम्ही घेऊ आणि या येत्या 5 वर्षामध्ये कणकवली शहराचा सर्वांगीण विकास करू.